मी आता माझ्याकडे काय काय पदार्थ आहेत मी तुम्हाला दाखवते. नॉनव्हेज साठी मटन कलेजी आहे, अंडा कढी आहे, फ्राय मध्ये बोंबील फ्राय आहे.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत दादरला रानडे रोडला आणि तिथेच ना एक ताई आहेत ज्या आपल्या घरगुती स्टॉल लावतात. त्यांचं सगळं जेवण असतं ते होममेड असतं. तर चला आपण भेटूया त्या ताईंना आणि बघूया त्यांच्या स्टॉलवर काय काय आहे ते. तर चला. तर आता आपल्यासोबत ताई आहे. ताई नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव अपर्णा अविनाश कीर. मी वामनहरी पेठ्यांच्या इथे बाहेर जेवणाचा स्टॉल लावते.
अच्छा, आपला रानडे रोड वामन हरी पेठेच्या बाजूसमोरच, बरोबर ना?
हा,
तर रानडे रोड वामन हरी पेठे ज्वेलर्स आहे, त्याच्या समोरच ताईंचा स्टॉल असतो. ताई किती वर्ष झाले आपला स्टॉल आहे?
माझ्या स्टॉलला 15 वर्ष झाली.
15 वर्ष. आणि ताई आपल्याकडे काय काय असतं?
नॉनव्हेज, व्हेज, नॉनव्हेज दोन्ही असतं.
दोन्ही असतात. आणि किती ते किती वाजेपर्यंत टायमिंग आहे?
12:30 ते एक 3 वाजे 3.
3 पर्यंत. आणि संध्याकाळी पण असतो का आपला स्टॉल?
संध्याकाळची पण असतं. संध्याकाळी माझी सूनबाई लावते, 7 ते 9, 9:30 पर्यंत असतं.
संध्याकाळी किती ते किती? हा, 7 ते 9:30 पर्यंत ना. आणि जर कोणाला ऑर्डर वगैरे म्हणजे जास्त क्वांटिटी मध्ये द्यायची असेल तर तुम्ही घेता का ऑर्डर वगैरे?
हा, हो, ऑर्डर पण घेते
घेता ना. मग आपल्याकडे काय काय पदार्थ आहेत जरा दाखवा.
मी. आता माझ्याकडे काय काय पदार्थ आहेत मी तुम्हाला दाखवते. भात आहे, चवळीची उसळ आहे आणि वरण आहे.
हे व्हेज साठी ना?
हे व्हेज.
ओके. आणि आता नॉन व्हेज साठी.
आणि नॉनव्हेज साठी मटन कलेजी आहे, अंडा कढी आहे, फ्राय मध्ये बोंबील फ्राय आहे, प्रॉन्स करी आणि चिकन आहे.
आणि ताई आपल्याकडे चपाती भाकरी काय काय असतं?
चपात्या असतात आणि भाकऱ्या.
चपात्या असतात. भाकरीमध्ये कोणत्या कोणत्या भाकऱ्या असतात?
तीन. आता ही नाचणीची.
आता हे तांदळाचं संपलंय, ज्वारीची भाकरी
अच्छा, म्हणजे आपल्याकडे तांदळाची, ज्वारीची आणि मिक्स भाकरी आणि चपात्या एवढं असतं.
आणि मिक्स भाकरी, चपाती.
तर आता काकींच्या स्टॉलवर ना नेहमी जेवणारी कस्टमर्स आहेत, त्यांना आपण विचारू की त्यांना काकींचं जेवण कसं वाटतं ते. या, तर आपल्यासोबत काका आहेत. काका, तुमचं नाव?
मी अरुण बागावते.
अच्छा, इकडे जेवता तर तुम्हाला कसं वाटतं काकींच्या हातचं जेवण?
इकडचं मी केव्हा जर इकडे आलो दादर साईडला तर नॉर्मली इकडे जेवायला येतो. त्यांचं काय इथे घरगुती जेवणाचा फील येतो.
हा, अच्छा,
मी 2012 पासून तसं दादरला म्हणजे येतो कामानिमित्त, पण नेहमी येत, पण केव्हा तरी आलो तर आवर्जून इथे येतो.
हो, अच्छा
त्याचं कारण इथे घरगुती जेवणाचा फील येतो, जेवण मस्त रुचकर असतं आणि आम्हाला आमच्या कोकणी पद्धतीचं जेवण व्यवस्थित मिळतं.
अच्छा, बरोबर. तर बघा, एवढा सुंदर रिव्ह्यू भेटला काकांकडनं. तर तुम्ही पण नक्की या काकींच्या स्टॉलला व्हिजिट करा. दादर स्टेशन जवळच आहे, वामनहरी पेठेच्या बरोबर एक्झॅक्टली समोरच काकी लावतात स्टॉल. तर या, नक्की व्हिजिट करा. तर काकी, तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव रत्नागिरी जिल्हा आणि रणपारचे आम्ही.
अच्छा, तर तुम्ही काय सांगाल आपल्या सबस्क्रायबर मंडळींना?
मी एवढंच सांगेन की तुम्ही या, माझ्या हातच्या जेवणाची चव बघा आणि तुम्हाला खूप आवडेल, जसं घरी जेवल्यासारखं वाटेल.
बरोबर. तर काकींचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही या इथे जेवून बघा, तुम्हाला नक्की जेवण आवडेल.
हाय हाय, हा आमचा ताईचा जेवणाचा स्टॉल आहे घरगुती. ओके, तुम्ही एकदा नक्की या आणि जेवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
तर काकीने तुम्हाला सांगितलंच आहे, या जेवा आणि मग सांगा की जेवण कसं वाटलं काकींना. तर नक्की व्हिजिट करा. आपल्या मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केलाच पाहिजे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर केला की काकींकडे भरपूर रांग लागली पाहिजे आपल्या प्रेक्षकांची. तर नक्की या, काकींना व्हिजिट करा आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. Bye bye.